समृद्ध युवा पिढी घडवण्यात गुरूंचं स्थान मोलाचं, सौ सुनीता अण्णासाहेब हावले यांचं वक्तव्य. आज जगात सर्व क्षेत्रात भारतानं अव्वल स्थान प्राप्त केलंय. नारी शक्ती ही चूल आणि मूल यामध्ये मर्यादित न राहता ती देशाच्या सर्वोच्च स्थानपर्यंत पोहोचली आहे. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या विचारानं प्रेरित झालेले आजच्या युवती सर्व क्षेत्रात गगनभरारी घेऊन आपलं स्थान उंचावण्याचा प्रयत्न करतात. यामध्ये त्यांना घडवणाऱ्या गुरूंचं स्थान मोलाचं आहे. शिक्षकांनी प्रामाणिकपणे सुसंस्कृत युवा पिढी घडवणं ही आज काळाची गरज बनली आहे, असं मत जिनवाणी अर्बन कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या चेअरमन सुनीता अण्णासाहेब हावले वले यांनी व्यक्त केलं. त्या आयोजित विद्यासागर शिक्षण संस्था संचलित बीएड कॉलेज विद्यार्थ्यांच्या निरोप समारंभ प्रसंगी अध्यक्षस्थानावरून बोलत होत्या. कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुणे म्हणून सौ मल्लिका चरण मॅडम होत्या. सीमा भागातील बोरगाव या शिक्षण पंढरीत माजी जिल्हा पंचायत सदस्य श्री अण्णासाहेब हावले यांनी विद्यासागर शिक्षण संस्थेच्या माध्यमातून कन्नड, इंग्रजी, I T I college, B Ed college, Sanjay college of pharmacy अशी नवनवीन कोर्स सुरू करून समाजातील सुसंस्कार युवा पिढी घडवण्यासाठी ही संस्था आज कार्यरत आहे. सरस्वती विद्या देवतेच्या प्रतिमेस पूजन व स्वागत गीतानं कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी डॉक्टर पी यू पुजारी यांनी स्वागत व प्रास्ताविक केलं. बीड विद्यार्थ्यांच्याकडून ग्रामीण जीवन व शिक्षण पद्धती यावर आपली कलेचं सादरीकरण केलं. यावेळी विद्यार्थ्यांच्या सह व्यासपीठावरील मान्यवरांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. या कार्यक्रमात सुनीता अण्णासाहेब हवले, प्राचार्य P U Pujari, Sanjay college of फार्मसीचे प्राचार्य डॉक्टर संदीप मुर्तले, प्रोफेसर वसुंधरा थोरात, प्राध्यापिका जरीना नदाफ, I T I कॉलेजचे प्राचार्य तुषार बोरगावे, डॉक्टर वीरकुमार गोरवाडे, सौ मल्लिका चरण, मुख्याध्यापक राजू खिचडे, दर्शन पाटील सह शिक्षक वृंद, विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. बोरगावहून प्रतिनिधी अजित कांबळे.